फासगीत अडकून बिबट्याचा मृत्यू. roha तालुक्यातील धगडवाडी येथील घटना. वन्य प्राण्यांच्या शिकारीचं वृत्त raigad जिल्ह्यातील roha तालुक्यातून पुढे येत आहे. roha तालुक्यातील धगडवाडी या गावातील पाणवठ्यावर एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आला. या बिबट्याचा मृत्यू वन्य प्राण्यांच्या शिकारीकरता लावलेल्या फासगीमुळे झाला आहे. वन्य प्राण्यांना पकडण्यासाठी ब्रेक केबलच्या तारांचा वापर करून फासगी लावण्याची पद्धत कोकणात आहे. अशाच फासगीमध्ये सदर बिबट्या अडकला असून त्याच्या छातीला तारेचा फास आवळल्याने बिबट्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. वन्य विभागाने बिबट्याच्या मृतदेहाची तपासणी करून विल्हेवाट लावली असून सदर प्रकरणी तपास सुरू आहे.
असता म्हणजे धगडवाडी येथे जंगलामध्ये नाल्यामध्ये मुक बिबट्या मृतावस्थेत आढळला. सदर बिबट्याच्या छातीभोवती गाडीच्या केबलचा फास गच्च आवळल्याने त्याचा मृत्यू झाला असावा असा एक प्राथमिक अंदाज आहे. म्हणजे हा फास कुठेतरी लावलेला असेल, त्या ह्याच्यात तो अडकला, त्यांनी जोर लावून फास तोडून तो तिथून निघाला, पण तो फास त्याच्या छातीला घट्ट आवळल्याने तो पाण्याच्या शोधात नाल्यावर आला असेल आणि त्या तिथे त्याचा मृत्यू झाला असेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि त्याचे सर्व नख्या नंतर दात, मिशा वगैरे सर्व साबूत आहेत, कुणी काही त्याला डिस्टर्ब केलेलं नाही आहे.